दयानंद कला व शास्त्र महाविद्यालय सोलापूर राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे विशेष श्रमसंस्कार शिबिर मौजे मुळेगाव येथे सहा जानेवारी ते तेरा जानेवारी या दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी दयानंद महाविद्यालयाचे प्राध्यापक दामजी सर, प्राध्यापक मोशन, प्राध्यापक घनाते, प्राध्यापक बिराजदार, मुळेगाव ग्रामपंचायत उपसरपंच शिवराज जाधव, नीलकंठ पाटील, तम्मा कारभारी, ग्रामस्थ, विद्यार्थी स्वयंसेवक व प्राध्यापक उपस्थित होते. युवकांचा ध्यास ग्रामीण शहर विकास या विषयांतर्गत स्वच्छता, जनजागृती पथनाट्य, आयुष्मान भारत, आरोग्य शिबिरे, व्याख्याने आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन शिबिरामध्ये करण्यात आलेले आहे. सदर शिबिरातून ग्रामीण जीवन संस्कृती व श्रमप्रतिष्ठेतून विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व विकास होत असल्याचे उपस्थित मान्यवरांनी मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रासेयो विभाग प्रमुख प्राध्यापिका पाटणकर मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वयंसेवक पर्जन्या अंजुदगी यांनी केले, तर आभार प्राध्यापक चन्मल यांनी मानले. यासाठी प्राचार्य
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.